नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीसंबंधी मराठी व्याकरणचे परत खूप महत्त्वाचे क्वेश्चन बघत आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. यामध्ये पहिला क्वेश्चन आहे बघा, जेव्हा तू जन्माला आलास तेव्हा भरपूर पाऊस पडत होता. मग यामध्ये माहिती देत असताना जे प्रश्न आहे तर या प्रश्नामध्ये आपल्याला बघायचं आहे की वाक्याचा प्रकार नेमका कोणता आहे, म्हणजे स्थलवाचक आहे, कालवाचक आहे, रीतिवाचक आहे का कार्यकारण दर्शक आहे. म्हणजे वाक्यामधली जी क्रिया आहे, वाक्यामधली क्रिया केव्हा, कोठे, कशी, किती प्रमाणात झाली हा सांगणारा शब्द क्रियाविशेषण अव्ययाचा असतो. म्हणून या वाक्यामध्ये क्रिया केव्हा घडलेली आहे, म्हणून जेव्हा तो जन्माला आला तेव्हा भरपूर पाऊस पडत होता. म्हणून दिलेल्या वाक्याचं जे उत्तर आहे ते उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे वाक्य कशाचं आहे, कालवाचक क्रियाविशेषणाचं आहे. तर स्थलवाचक असतं, क्रिया कोठे झाली ते सांगितलं असतं, येथे, तेथे, वर, खाली अशा प्रकारची माहिती दिली असते. जर रीतिवाचक असतं तर रीतिवाचकमध्ये क्रियेची रीत दाखवली असते. मग क्रियेची रीत दाखवण्यासाठी क्रिया कशी झाली, झटकन झाली, पटकन झाली, उगीच झाली, सावकाश झाली, अशी क्रियेची रीत दाखवली असते. म्हणून या ठिकाणी क्रियेचा काळ दाखवला असल्या कारणामुळं कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, खालील शब्दातील धातू साधित नसलेला शब्द ओळखा. म्हणजे एखाद्या सिद्ध धातूला प्रत्यय लागल्याच्या नंतर तो शब्द वाक्यातला क्रिया दाखवून जर अर्थ पूर्ण करत असेल तर तो शब्द असतो क्रियापदाचा. परंतु तो शब्द वाक्यामध्ये आल्याच्या नंतर जर त्याला प्रत्यय लागलेला असेल तर तो धातू साधिताचं काम करत असतो. मग यामध्ये धातू साधित नसलेला शब्द कोणता तो आपल्याला सांगायचा आहे. मग यामध्ये बघा, विन, विन शब्दाला कर प्रत्यय लागला, विणकर झाला. त्यानंतर टाक शब्दाला या ठिकाणी उ प्रत्यय लागलेला आहे, टाकाऊ हा शब्द तयार झालेला आहे धातू साधिताचा. त्यानंतर चीड शब्दाला खोर शब्द प्रत्यय लागलेला आहे आणि चिडखोर हे धातू साधित तयार झालेला आहे. परंतु कर्जाऊ शब्द हा जो आहे तर हा धातू साधित नाही, म्हणून ऑप्शन नंबर जे चार आहे तर ऑप्शन नंबर चार हे याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, विरुद्धार्थी नसलेली जोडी ओळखायची आहे. आता विरुद्ध न विरुद्धार्थी नसलेली जोडी कोणती आहे तर यामध्ये बघा, मुक्तचा विरुद्धार्थी काय आहे, मुक्त म्हणजे बद्ध, बरोबर आहे. त्यानंतर गुप्त शब्दाचा विरुद्धार्थी काय आहे, प्रगट, म्हणजे हे पण बरोबर आहे.
त्यानंतर ज्ञान अज्ञान ही पण जोडी बरोबर आहे, परंतु विज्ञान आणि संज्ञान ही जी जोडी आहे तर ही जा जोडी पूर्णपणे चुकीची आहे, विरुद्धार्थी नाही. दोन्ही जे शब्द आहे एकाच अर्थाने वापरलेले आहे, म्हणून या ठिकाणी विरुद्धार्थी नसलेली जोडी याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. म्हणून या ठिकाणी दोन्हीही शब्द एकाच अर्थाने असल्याकारणामुळं हे विरुद्धार्थी जोडी नाही. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, आभाळात पौर्णिमेचा चंद्र उगवला होता वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता क्रियापदाचा प्रकार बघत असताना उगवला होता, उगवला होता म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी धातू साधित प्लस सहाय्यक म्हणजेच क्रियापद आहे संयुक्त क्रियापद. म्हणून या ठिकाणी जे संयुक्त क्रियापदाचा ऑप्शन नंबर आहे तीन, आभाळात पौर्णिमेचा चंद्र उगवला होता हे संयुक्त क्रियापद आहे. अनियमित जर क्रियापद असेल तर अनियमितमध्ये आहे, नाही, नको, न लगे असे शब्द असतात. सकर्मक असेल तर वाक्यामध्ये कर्ता कर्म असतं आणि अकर्मक असल्याच्या नंतर वाक्यामध्ये कर्म असत नाही. म्हणून या ठिकाणी जे एकोणतीस नंबरचा क्वेश्चन आहे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. ऑप्शन नंबर तीन कोणतं तर संयुक्त क्रियापदाचा हा प्रकार आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, मनःपटल हा जोड शब्द खालीलपैकी कोणत्या जोड शब्दातून बनलेला आहे? आता या ठिकाणी मनःपटल हा जो शब्द संधीचा शब्द आहे आणि तयार कसा झाला, मनस अधिक पटल. मग या ठिकाणी ही जी संधी आहे तर स्वरसंधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, तर ही मनःपटल म्हणजे या ठिकाणी विसर्ग संधीच आहे, परंतु विसर्ग संधीमध्ये जो स आलेला आहे सच्या नंतर प आल्या कारणामुळं यांचं एकत्रित उच्चार ज्यावेळेस केला तर एकत्रित विचार जो झालेला आहे हा न झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी माहिती देत असताना ही जी संधी आहे मनः अधिक पटल शब्दाची जी फोड आहे तर ती आहे मनस अधिक पटल, म्हणजे जोड शब्द आहे तर त्या जोड शब्दातून बनलेला आहे. मनस अधिक पटलमधून मनः पटल हा शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर पुढे बघा, बसेल या शब्दाच्या रूपातील आख्याताचे नाव सांगा. आता आख्याताचे नाव म्हणल्याच्या नंतर बसेल, बसेल म्हणजे या ठिकाणी आहे भविष्यकाळ आणि भविष्यकाळ म्हणल्याच्या नंतर आपल्याला माहीत आहे भविष्यकाळामधलं जे क्रियापद असतं तर हे क्रियापद कधीही ई लाख्यात असतं. म्हणून या ठिकाणी माहिती देत असताना ई लाख्यात बसेल बसेल म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी ऑप्शन नंबर जे तीन आहे, ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. बसेल या शब्दाच्या रूपातील आख्याताचे नाव सांगा, तर ई ला ख्यात. मी स्वतः त्याला पाहिले या वाक्यामध्ये अधोरेखित शब्द सर्वनामाच्या कोणत्या प्रकारातील आहे? स्वतः. स्वतः म्हणल्याच्या नंतर हे आहे आत्मवाचक सर्वनाम. आत्मवाचक सर्वनाममध्ये आपण स्वतः या शब्दांचा वापर होतो. अनिश्चित सर्वनाम कोणते आहे तर कोण आणि काय हे अनिश्चित सर्वनाम आहे. म्हणजे कोण आणि कायचा वापर अनिश्चित घटकासाठी केला तर अनिश्चित सर्वनाम होतो. संबंधी सर्वनामामध्ये जो, जी, जे, ज्या, जी असे सर्वनाम वापरले जाते आणि दर्शक सर्वनामामध्ये हा, ही, हे किंवा तो, ती, ते अशा प्रकारचे सर्वनाम वापरले जाते. म्हणून या ठिकाणी स्वतः हा जो अधोरेखित केलेला शब्द आहे हा आत्मवाचक सर्वनामाचा आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की सदाचार या शब्दांची संधी प्रकार कोणता? आता आपल्याला माहिती आहे संधीचे तीन प्रकार आहे, स्वर संधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. मग यामध्ये सदाचार म्हणल्याच्या नंतर याचं जर आपण फोड केली तर फोड होती सत अधिक आचार. मग या ठिकाणी एकत्रित येणारे मूलध्वनी कोणते आहे लक्षात ठेवा, त अधिक आ. परंतु या ठिकाणी तच्या नंतर जो आ मूलध्वनी आला असल्या कारणामुळे जो त आहे, त हा कठोर आहे आणि कठोर असल्या कारणामुळं तो बदलून मृदू व्यंजन बनतो. मग मृदू व्यंजन बनला म्हणजे तो काय बनलेला आहे तर तो बनलेला आहे द. त त्याची जागा बदलून कुणाची जागा घेतो तर दची जागा घेतो. म्हणून द अधिक आ अशा प्रकारे या ठिकाणी शब्दाचा उच्चार केल्याच्या नंतर तो उच्चार होतो दा. म्हणून हे तृतीय व्यंजन संधी, व्यंजन संधीच आहे, परंतु व्यंजन संधी असल्याच्या नंतर स्पर्श व्यंजन गटातलं तिसरं अक्षर आहे, म्हणून तृतीय व्यंजन संधी म्हणजे सदाचार हा शब्द कोणता आहे तर व्यंजन संधीचा आहे. त. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, वाक्यातील क्रियापदाचा कर्ता किंवा कर्म यांच्याशी पुरुष, लिंग व वचन या बाबतीत अन्वय किंवा अनन्वय म्हणजेच काय तर त्याला म्हणतात प्रयोग. वाक्यातील कर्ता, कर्म यांची क्रियापदाशी जी रचना किंवा ठेवण असतात त्याला प्रयोग असे म्हणतात.
त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आभाळागत, मग या ठिकाणी बघा, अलंकाराची माहिती बघत असताना हा जो अलंकार आहे तर अलंकार आहे उपमा अलंकार. उपमा अलंकारामध्ये उपमेय आणि उपमान हे सम, समान, सारखे, प्रमाणे अशा शब्दांनी उपमेय आणि उपमान सारखेच आहे असं दाखवलं जातं आणि शब्द वापरले जातात सम, समान, सारखे अशा प्रकारचे शब्द वापरले जातात. म्हणून या ठिकाणी आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, तुझी जी माया आहे कशी आभाळागत आम्हावर राहू दे, म्हणून या ठिकाणी उपमा दिलेली आहे, म्हणून उपमा आभाळाची उपमा दिलेली आहे, म्हणून उपमा अलंकार आहेत. उत्प्रेक्षा अलंकारामध्ये जणू, जणू काय, गमे, वाटे, भाषे असे शब्द दिले जातात, म्हणजे कल्पना केली जाते. त्यानंतर श्लेष अलंकारामध्ये एकच शब्द असतो परंतु दोन अर्थाने वापरला जातो, म्हणून त्याला श्लेष अलंकार असे म्हणतात. आणि यमक अलंकारामध्ये शब्दाची चमत्कृती ठराविक ठिकाणी झालेली असते, म्हणून त्याला यमक अलंकार असे म्हणतात. अशा प्रकारे हे पोलीस भरतीसंबंधी खूप महत्त्वाचे क्वेश्चन होते. आपण चॅनलवर अस नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.